नाशिकमधील सरस्वती नदीच्या काठावर उत्कृष्ट शिल्पकलेने नटलेले हे एक अतिशय प्राचीन मंदिर. हे मंदिर आजही बऱ्याच लोकांना माहीत नाही. या मंदिराविषयीच माहिती आज आपण पाहणार आहोत.
जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत सिन्नर मधील ऐश्वर्य ईश्वर हे प्राचीन मंदिर पाहण्यासाठी. तर अतिशय अप्रतिम असं हे मंदिर आहे. तर या मंदिराविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, हे मंदिर कसे पाहूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून.
यादव काळात नाशिकमधील सिन्नर हे राजधानीचे शहर होते. याच काळात सिन्नर शहरात 12 ज्योतिर्लिंगे उभारली गेली. या कलाकृतीमध्ये मानाचे स्थान असणारे ऐश्वर्य मंदिर येथील सरस्वती नदीच्या काठावर निसर्गरम्य परिसरात स्थित आहे. संपूर्ण नाशिक जिल्ह्यातील दक्षिणी शैलीमध्ये उभारले गेलेले एकमेव मंदिर म्हणून या मंदिराची ख्याती आहे. मंदिराच्या अंतराळाच्या कमानीवर चैत्य गवाक्षांची नक्षी कोरलेले असून नृत्य करणारे शिवाचे आणि पार्वतीचे शिल्प आहे. या अर्धगोलाकृतीमध्ये दोन बाजूस दोन मकर, मध्यभागी तांडव करणारा शिव, तसेच शिवाचे हे तांडव पार्वती पाहत आहे आणि दुसऱ्या बाजूला शिवाचे गण हे ताशा वाजवत आहेत असे दृश्य आहे. गर्भगृहाच्या ललाटावर सप्तमातृका कोरलेल्या असून डाव्या बाजूला गणाच्या बरोबर शिव आणि उजव्या बाजूस गणपती आणि भैरव आहेत. ऐश्वर्य मंदिराच्या गर्भगृहामध्ये सुंदर अशी महादेवाची पिंड आहे. सर्वात प्रथम आपण या ठिकाणी महादेवांचे दर्शन घेऊ आणि बाकीच्या मंदिराविषयी सविस्तर माहिती आपण पुढे पाहू. नाशिक पुणे मार्गापासून जवळच सिन्नर शहरात हे ऐश्वर्य मंदिर आहे. हे अतिप्राचीन मंदिर शिल्पकलेच्या अभ्यासकांसाठी पर्वणी समजले जाते. मंदिर पूर्वाभिमुख असून सभामंडप, अंतराळ आणि गर्भगृह अशी येथील रचना आहे. सभामंडप हा मुख्य मंदिरापासून काहीसा वेगळा झालेला दिसतो. सभामंडपातील नक्षीदार खांब हे उत्कृष्ट शिल्पकलेचे नमुने आहेत. या खांबांवर खालच्या बाजूला सुरसुंदरी तर वरच्या टोकाला भारवाहक यक्ष कोरलेले दिसतात.
मंदिराचे सभामंडपाचे स्तंभ उत्कृष्ट नक्षीकामाचा नमुना आहे. हे स्तंभ सरळ रेषेत आहेत. इतर मंदिरांप्रमाणे वर चौकटीजवळ निमुळते झालेले नाहीत. सिन्नर शहरातील गोंदेश्वर मंदिर हे 13व्या शतकात बांधले गेले. हे मंदिर बांधले त्यावेळेस देवगिरी ही यादवांची राजधानी होती. मात्र त्याही आधीचे म्हणजे यादव हे मांडलिक असतानाचे आणि देवगिरी हे यादवांची राजधानी नसतानाहीच्या कालखंडात एक मंदिर सिन्नरमध्ये बांधले गेले. ते दुर्लक्षित मंदिर म्हणजे सरस्वती नदीच्या किनारी असलेले ऐश्वर्येश्वराचे हेच ते मंदिर. यालाच आयेश्वर मंदिर असेही म्हणतात. हे आयेश्वराचे मंदिर दिसायला अगदी लहानसं आहे. किंचित वेगळ्या शैलीचं, द्रविड आणि वेसर अशा मिश्र शैलीचं. मूळचं शिखर आज गायब आहे, त्यामुळे शैली नीटशी ओळखता येत नाही. नक्षीदार स्तंभांवर तोललेला सभामंडप, पुढे अंतराळ आणि मग गर्भगृह अशी त्याची रचना आहे. गाभाऱ्यात पिंड आणि त्याच समोरील मंडपात नंदी विराजमान दिसतो. गर्भगृहाच्या बाह्य अंगावर काही भग्न शिल्प आपल्याला दिसतात, पण दगडांच्या झालेल्या झिजेमुळे ती नीटशी ओळखता येत नाहीत. स्थान पोथी एक पुरातत्वीय अभ्यास या ग्रंथातील उल्लेखानुसार हे मंदिर साधारणपणे 11व्या शतकाच्या शेवटच्या चतुर्कात सेऊनचंद्र यादव यांचा मुलगा परमदेव यांच्या कारकिर्दीत बांधले असावे. हे मंदिर संरक्षित वास्तू म्हणून घोषित झाल्याने पुरातत्व विभागाकडून या मंदिराचे सौंदर्य जपण्याचा प्रयत्न होत आहे. पुरातत्व विभागाने मंदिर परिसराला कुंपण घातले असून मंदिरासभोवती अनेक सुविधा उपलब्ध केल्या आहेत.
शहरातील वर्दळीच्या भागात असूनही या मंदिर परिसरात शांतता अनुभवायला मिळते. अनेक भाविकांसोबत इतिहासप्रेमी, शिल्पकलेचे अभ्यासक व पर्यटक आवर्जून या मंदिराला भेट देतात. सकाळी 7 ते रात्री 9 या वेळेत भाविकांना मंदिरात जाऊन दर्शन घेता येते. आपण पाहत आहोत गर्भगृहाचे बाह्य भाग. या बाह्य भागावरतीही अतिशय उत्कृष्ट असं कोरीव नक्षीकाम करून ह्या मंदिरावरती विविध मूर्त्या आणि स्तंभ कोरलेले या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस आपल्याला भरपूर अशा छोट मोठ्या शिवपिंडी या ठिकाणी दिसत आहेत. गर्भगृहावरील शिखराचा भाग पूर्णपणे आज नष्ट झाला असून गर्भगृहासमोर नंदीमंडप आणि सभामंडप आजही सुस्थितीत असल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते. आता आपण एक पुन्हा गर्भगृहाच्या बाह्य बाजूने एक फेरफटका मारत असून एका वेळेस हे मंदिर पाहून आपले मन भरत नाही असं हे सुंदर मंदिर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटते.
तर मंडळींनो, आपण आलो होतो सिन्नर येथील ऐश्वर्य ईश्वर महादेव मंदिर पाहण्यासाठी. तर या मंदिराविषयी तुम्हाला माहिती आम्ही या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्कीच लिहा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.